नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आज काहीच नाही, काय शूट करू, काय बोलू, कुठले व्हिडिओ करू, नुसतं बोर होत होतं ते. इकडे तिकडे घरात बघितलं कोणीच नाही, लय शांतता शांतता. रोज रोज तेच कंटेंट, तेच विषय. काम नसलं की माणूस स्वतःकडे पण दुर्लक्ष करतो. आज केसही विंचरायचे राहिले होते. ना कुठे जायचं आहे, ना कुणाला भेटायचं आहे. म्हणजे काय काम असेल तरच नीट राहायचं की काय? पण मी माझा कंटाळा सोडला. म्हटलं काम असू नसू तयार तर झालंच पाहिजे, म्हणून मस्त उठले, केस वगैरे विंचरली, स्वतःला आरशाकडे बघितलं कसे दिसते. एवढं सगळं बघून पण आपल्याला विश्वास नसतो. हा कालच मी व्हिडिओ केलेला आहे, तरीही मी आज स्वतःकडे बघितलं. बसल्या बसल्या खूप तहान लागते थंडीमध्ये आणि त्यात सर्दीमुळे तर सारखा घसा कोरडा पडतो. इकडे पाणी पिऊन घेतलं, म्हटलं काहीच नाही ना, चला आज कुणाचीही तनतन नाही, बडबड नाही, व्हिडिओ करायचा कंटाळा आला आहे, सगळ्याचा मूड ऑफ आहे. एक असतो ना कंटाळा येतो थंडीच्या दिवसात, असं वाटतं नुसतं आराम करावा. आज शनिवार आहे, मुलगाही शाळेत गेला आहे, येईलच 12 वाजेपर्यंत. तोपर्यंत मी मस्त बोर होत होते, म्हणून म्हटलं बोर होण्याऐवजी आपल्याला TV बघते, आपण TVला बघू शकतो, चला TV लावूया आणि टाईमपास करूया. तर आजचा माझा व्हिडिओ एवढाच आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.